हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर बघा, आपण पार्ट टू बघतो आहे ब्लाऊजचा. तर बघा, मी ब्लाऊज डिझाईन कसं बनवलं आहे. फुल मी बनवलं आहे स्वतः आणि लटकन बघा किती छान दिसत आहे. आणि याची डिझाईन बघा, तुम्हाला कशी वाटली डिझाईन नक्की कमेंटमध्ये सांगा. याची बाही पण बघा किती छान शिवली आहे मी. पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे मी स्वतः शिवले आहे. आणि हे बघा, हे दुसऱ्या साडीवरचं ब्लाऊज. तर याचं फूल बघा कसं बनवलं आहे. ते आता म्हणजे ठेवून दिलं होतं, त्याच्यामुळे असं चीप झालं आहे. आणि फ्रील डिझाईन आहे. फ्रीलची बाह्या वगैरे बॉर्डरच्या आहे, जसं साडीची बॉर्डर आहे तसं. जर तुम्हाला माझ्या ब्लाऊजच्या डिझाईन आवडल्या का नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायचे आहे ते पण नक्की सांगा. तर हे बघा, नेटची साडी आहे माझ्याकडे व्हाईट कलरची, त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. आणि ह्या हे पण मी फ्रिलची बाही केली आहे, कारण याच्यावरची साडी झालरची साडी आहे त्याच्यामुळे. आणि सिंगलच शिवला आहे कारण त्याचा कापड जाडमध्ये आहे, वेल्वेटमध्ये, त्याच्यामुळे सिंगलच फ्रिल लावली आहे. आणि हे गोल्डन कलरचं हे आतल्या गळ्याचं ब्लाऊज आहे. तर हे पीस म्हणजे असंच घेतलं होतं मी, साडीवरचं वगैरे नाही, पण कोणत्या पण साडीवर मॅच होतं त्याच्यासाठी शिवलं आहे. तर तुम्हाला याची पण डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि याची बाही मी डबलची बाही घेतली आहे, मेघाबाही म्हणतात त्याला. आणि हे पण प्लीज म्हणजे साडीवरचं वगैरे नाही आहे, असंच मी दुकानामध्ये घेतलं होतं, आवडलं तर. हे पण कोणत्या पण साडीवर मॅच होतं. ब्ल्यू कलरमध्ये आहे ते, असं तुम्हाला ब्लॅक दिसत असेल पण ते ब्ल्यूमध्ये आहे.
आणि हे पण साडीवरचंच आहे. हे मी जेव्हा म्हणजे मी शिवत नव्हती ब्लाऊज, प्रेग्नंट होती वाटतं मी, का छोटी माझी छोटी मुलगी झालेली होती, त्याच्यामुळं मी बाहेर टाकलं होतं हे शिवायला. तर व्यवस्थित नव्हतं शिवलं, तर मी पूर्ण उकलून त्याला नवीन लुक दिला आहे. आणि हे माझ्या पैठणीवरचं ब्लाऊज आहे, हे मी स्वतः शिवलं आहे. पण आधी मला डिझाईन वगैरे काही यायच्या नाही, कारण मी डिझाईन शिवून बघितल्याच नव्हत्या. पण आता सुरुवात करते आहे तर एकदम सुंदर डिझाईन येते मला बनवता. त्याच्यामुळे माझं डिझाईन बघून बाहेरचे पण ब्लाऊज यायला लागले माझ्याकडे. हे माझ्या पैठणीवरचं ब्लाऊज आहे. तुम्हाला संपूर्ण डिझाईन कशा वाटल्या नक्की सांगत जा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे बघा बघायला आवडतील माझे ते नक्की सांगा. डेली ब्लॉग बनवणं जमत नाही, कारण आम्ही तिघीच मायलेकी घरी असतो, तर काय डेली ब्लॉग बनवायचं, रोज सकाळी उठवायचं, तेच काम तेच सगळं लाईफ. आणि हे पण पैठणीवरचं ब्लाऊज आहे दिवाळीच्या वेळेचं, हे मी स्वतः शिवलं आहे. आणि तुम्हाला यकीन नसेल येत तर असंच सेम मी आता एका कस्टमरचं ब्लाऊज शिवलं आहे, तुम्हाला ते पण दाखवते मी. आणि हे ब्लाऊजची डिझाईन माझ्याकडून बिघडली होती मागच्या साईडची, पण त्याला मी कसं नवीन लुक दिला आहे बघा. असं वाटत नाही की ते डिझाईन बिघडली म्हणून, एकदम परफेक्ट दिसते आहे. बाह्यावर मी छोटी फ्रील लावली आहे. आणि हे एक पिवळ्या साडीवरचं ब्लाऊज आहे, जी मीशोकडनं मला रिसीव्ह झाली होती. याच्यावर बाहीवर मी जास्त डिझाईन नाही घेतली, कारण प्रिंटेड आहे आणि डिझाईन घेतली असती तर पूर्ण प्रिंट ही डिझाईनमध्येच गेली असती, त्याच्यामुळे. तर बघा मी तुम्हाला दुसरं कस्टमरचं ब्लाऊज दाखवते. तर हे बघा, हे माझं ब्लाऊज आहे आणि हे इकडे कस्टमरचं ब्लाऊज आहे. तर तुम्हाला वाटत असेल की मी सगळे ब्लाऊज बाहेर शिवले आहे आणि मी सांगते की मी स्वतः शिवले, तर बघा मी स्वतः शिवते. आणि जर तुम्ही जवळपास असाल बोदवडच्या आणि तुम्हाला पण असेच ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला अशा बाह्या आवडत नाही जास्त करून, त्यासाठी मी माझ्या ब्लाऊजच्या छोट्याच बाह्या शिवल्या आहे. आणि कस्टमरने सांगितलं होतं की मला फुल बाह्याचं शिवायचं आहे, त्याच्यामुळे असं शिवलं. तर नक्की सांगा तुम्हाला डिझाईन कशी वाटली, प्लीज कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.